थोडा ना मोडा पण थोडा थोडा असा मालचा लुक करायचा ट्राय केलाय. फायनली मी मंदिराच्या इकडे आलेली आहे. आपले सर्वांचे कुलदैवत.
वैश्वानराय वसुरुद्र.
आम्हाला खूप आनंद होतो की आमच्या गावामध्ये मंदिर बांधलंय.
आम सो हॅलो गाईज, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या With Neha Patil या यूट्यूब चॅनलमध्ये. तर येस, खूप दिवसांपासून आम्ही ज्या दिवसाची वाट बघत होतो तो दिवस आलेला आहे, म्हणजे सहा डिसेंबर दोन हजार चोवीस. आज आहे आमच्या श्री खंडोबा रायाच्या मंदिराचं उद्घाटन आणि प्राणप्रतिष्ठा. तर येस, आता मी खाली वगैरे जाते. मला तयारीला खूप उशीर झाला आहे, त्याच्यामुळे खूप मला लेट झाला आहे, तर मी खाली जाते. आणि मी आहे ना थोडा ना मोडा पण थोडा थोडा असा मालचा लुक करायचा ट्राय केला आहे, तर मी तुम्हाला दाखवते आणि मग मी कशी दिसते तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा. Bye bye. तर हा आहे माझा फुल लुक. माणसाचं करायचं ट्राय केलं आहे, काय माहिती नाही कसं झालंय. जर तुम्हाला आवडलं असेल तर कमेंट्समध्ये सांगा मी कशी दिसते. तर आता इथे आहे ना मंदिराला कलश लावायला लावलाय, सो तुम्ही बघू शकता तिथे सगळी जण चढल्यात वर. हे बघा, आमच्या विंडोमधून प्रॉपर मंदिराचा कलश दिसतो. आणि येस, रोज सकाळी आम्हाला मंदिराच्या कलशाचं दर्शन होणारच आहे. शूट वगैरे चालूच आहे आणि कलश लावायला लावलाय. जय मल्हार. ही माझी मैत्रीण आहे करिश्मा, ती तिला मी हेअरस्टाईल करायला बोलवलेलं आणि सगळ्यांनी सगळ्यांनी थोडी थोडी हेल्प केली आज तयारीला. मी सांगेन कोणी कोणी काय काय केले ते.
आणि माझं पण यूट्यूबला चॅनल आहे कशू पाटील करून, मला पण सबस्क्राईब करा.
हिला पण सबस्क्राईब करून टाका. नाही, हिची फ्रेंड ये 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 वहिनी तू पण ये. आणि ही आहे सोनल, तिची बेस्ट फ्रेंड, आणि ही आमची वहिनी. आता आम्ही दोघी जणीच वरती रेले आणि आमचा एवढा लेट झाला आहे ना आम्हाला, तर जातो खाली. तर गाईज, आम्हा सर्वांना म्हणजे कुटुंबात जेवढे पण जण आहेत ना त्यांना हा जसे I D दिलेत आणि हा माझा I D आहे. चला आता खाली जातो. कधीपासून फक्त बोलते खाली जाते खाली जाते आणि जातच नाही आहे. फोटोज आणि व्हिडिओज सुरूच आहे. सो सो गाईज, आता मी फायनली खाली आलेत आणि इकडे सगळी गर्दी जमली आहे. इथे ताई वगैरे आई वगैरे सगळे बसले आहेत आणि येस, दाखवते मी तुम्हाला सगळे. हॅलो हॅलो. तर आता फायनली मी मंदिराच्या इकडे आलेली आहे आणि ते सगळे बसले आहेत आणि इथे आता होम चालू आहे, म्हणजे आता चालू होईल. तर हेच आहेत आमचे कुटुंबाचे टाक जे आम्ही जेजुरी आणि तुळजापूरला घेऊन गेले होते. आणि इथे आहेत देवांच्या मूर्ती. मी ते तुम्हाला दाखवतेच थोड्या वेळाने.
तर हा पण एक व्लॉगरच आहे आमच्या गावातला. त्याच्या चॅनलचं नाव आहे श्रवण पाटील व्लॉग्स. तर तुम्ही त्याला पण सबस्क्राईब करा.
आणि मी शिकवले हिला ब्लॉग करायला.
ए नाही, पण खरं आहे का मी याला इन्स्पायर होऊनच करायला लागलो. So thank you Shravan.
Time आहे.
तर आमचं मंदिर तर इतकं सुंदर आहे ना, मी तुम्हाला एक दिवस आमच्या मंदिराचा पूर्ण व्हिडिओ देईलच आणि दाखवेल तुम्हाला आमचं पूर्ण मंदिर कसं आहे. तोपर्यंत ह्या पूजा वगैरे मांडलेल्या आहेत त्या आपण बघूया. हे आहेत नंदी महाराज. तर हा माझा म्हाळसाबाईचा जो टिक्का आहे तो या दादानी लावलाय. सो thank you दादा. तर आता घरातील सर्व महिला आणि पोरी अ, इथे बसून घेतात, कारण आता होम अ, सुरू होणार आहे.
होम हवन झाल्यानंतर विशेष अशी महाआरती होणार आहे, महाप्रसाद होणार आहे. त्यामुळे कोणीही अग्निम वायुम सूर्यम प्रजापतीच्च एता प्रायचित्त देवता आज्येन ज्ञाता ज्ञात दोष निश्वराय नमः स्वाहा.
महेश्वराय नमः, शंभवे नमः, पिनाकिने नमः.
ओम शंभवे नमः स्वाहा. ओम पिनाकिने नमः स्वाहा. ओम शशि शेखराय
यज्ञ सूत्रबिंदु शेखरं कृपाकरं नारदादि योगी वृंद वंदितं दिगंबरं काशिकापुराधिनाथ काल भैरवं भजे.
नमः. वैश्वानराय वसुरुद्राप्तिभ्यः शतकृतवे सप्तवतेऽग्ने भेदन्न मम. ओम पूर्णा.
तर आता आमची महाआरती सुरू होणार आहे. तर आता आमची महाआरती सुरू होणार आहे.
मधीतून बाजूला वायर सोडा, वायर सोडा.
वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची.
अवघे दुःख आमचे तारी, तोची आमचा मार्तंड मल्हारी. बोला यलकोट यलकोट. जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय शिव.
जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय शिव मार्तंडा. हरी मर्तंडा मल्हारी तोची प्रचंडा.
हरिमर्दन मल्हारी तुझी प्रचंडा.
निधी धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 राजा शिव छत्रपती महाराजांचा
विजय
छत्रपती शिवाजी महाराज की धर्मरक्षक स्वराज्य रक्षक धर्मवीर छावा सर्जा राजा श्रीमंत श्री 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 छत्रपती संभाजी महाराज की स्वराज्य जननी राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांचा गणपती बाप्पा मंगलमूर्ती सत्यनारायण भगवान की.
जय. जय.
माझे देवाची माझे रायाची शोभे सोन्याची नगरी. माझे देवाची माझे रायाची शोभे सोन्याची नगरी.
माझे हाकेला धावलाय नवसाला पावलाय खंडोबा मल्हारी. माझे हाकेला धावलाय नवसाला पावलाय खंडोबा मल्हारी.
तर आता आमची आरती वगैरे झालेली आहे. तर आता सर्वांची दर्शनासाठी लाईन लागलेली आहे. आता या आमच्या सगळ्या पोरी काहीतरी बोलणार आहेत. बोल का.
मला एवढं सांगायचंय की आम्हाला खूप आनंद होतोय की आमच्या गावामध्ये मंदिर बांधलंय आणि कुलदैवत आलंय, आमचं कुलदैवत बसलंय.
आम्ही आमच्या कुटुंबाचं.
आणि एवढं सांगायचं की खूप खुश आहेत आम्ही लोक आणि खूप मोठा समारंभ आहे आज.
जे पूजावर बसलेले पाच जोडपे त्यांनी मंदिराकडे या लवकर लवकर.
तर तुम्ही नक्की आमच्या पुढच्या येणाऱ्या ब्लॉगमध्ये, नेहा आत्याच्या ब्लॉगमध्ये सहभागी व्हा.
जे पूजावर बसलेले पाच जोडपे त्यांनी मंदिराकडे या.
पुढे येणारे फंक्शन आमचे बघा आणि खूप आनंद घ्या, एवढंच सांगू इच्छित आहे.
तर गाईज आता आलेली आहे माझी मैत्रीण. ये समृद्धी आले तर जशी काही सेलिब्रिटीच आहे, माझ्यापेक्षा जास्त तिला ओळखतात लोक. हॅशटॅग नेहाची मैत्रीण. तर या सर्वजणी आहेत माझ्या मम्मीच्या अंगणवाडीच्या सोबत असणाऱ्या कार्यकर्ती आणि मदतनीस, जे आपण म्हणजे आपण अंगणवाडीच्या बाई बोलतो त्या सर्व आहेत. आणि येस, आमच्या सुद्धा बाईच आहेत या.
कशी होती आमची आरती? आम्ही खूप प्रॅक्टिस केलेली आरतीची. तर पाहुणी सुरूच आहेत आणि आता आलेत माझे मामा आणि मामी. तर हे आहेत आमचे भाऊजी आणि हे दीदी. दीदी नाही मी बोलत तिला, पण दीदी. आणि या ए मादी, ही आमची मादी आणि हे वहिनी वहिनी. तर इथे आम्ही बघतोय की मंदिरामध्ये काय चालू आहे. आता सीसीटीव्ही फुटेज इकडे चालूच आहे लाईव्ह. या जाऊबाई जोरात नेहमी भारी आहे, यांची जोडी भारी आहे जाऊबाईंची. तर ह्या वहिनीला काहीतरी बोलायचं आहे.
तर मला असं बोलायचं आहे की सात पिढ्यानंतरचे जे आमचं जे स्वप्न होतं कुलदेवाचं मंदिर उभारण्याचं, ते आज एकदम म्हणजे खूप भावनिक अशा पद्धतीने ते स्वप्न पूर्ण झालेलं आहे.
मंदिर
आणि मंदिराचं काम सगळं एकदम खूप छान झालेलं आहे. आणि तसेच आम्ही जी एक महिना आरतीची जी प्रॅक्टिस केलेली आहे ती आरतीसुद्धा आज खूप छान आणि एकदम व्यवस्थित अशा पद्धतीने पार पडलेली आहे.
ती
आणि आता खूप छान वाटतंय की इतक्या दिवसाचं जे स्वप्न होतं ते पूर्ण होते.
येस, जय मल्हार.
आणि जय मल्हार.
तर आता आम्ही जेवायला चाललेत, बघूया काय मेन्यू आहे तिकडे. तर हा आहे आज आमचा जेवणाचा मेन्यू. डाळ भात, दोन भाज्या, नळी आहेत, पुरी आहे, खीर आहे, लाडू आहे आणि लोणचं. तर आमच्याकडे आलेले आहेत पाहुणे सर्वेश दादा तरे.
पूर्वसंध्येला आज आपल्या मल्हारी देवाची अ, इथे स्थापना झालेली आहे. खरं तर अ, गावराई पाडा या स्थानिकांची एकी आवरी ह भारी, त्यांच्यासाठी खास बसला इथे मल्हारी, त्यांच्यासाठी खास बसला इथे मल्हारी.
तर आमच्याकडे जे गुरुजी आलेले पूजा करण्यासाठी ते थेट जेजुरीवरून खंडोबाचे मुख्य पुजारी आहेत ते.
कोण
जय मल्हार.
सदानंदाचा कडेपठार महाराज की.
जसं जेजुरीगड हे कैलास आहे तसं इथं आल्यानंतरच नाही का गणेशजींचं प्रेमळ वागणं, आणि इथं सगळेच असे आहेत की मनात कुणाच्याही असं किंचितही काही नाही. कारण बऱ्याचशा ठिकाणी आम्ही कार्यक्रम करतो पण शरीराने इथं असतात, मनाने कुठेतरी असतात. आज एवढे त्यांनी खूप छान केलं आणि हे सगळं करणारा भगवंत आहे. पाच पिढ्यानंतर, सात पिढ्यानंतर ही ही सातवी पिढी झाली, हे एकत्र आलं. ही माझी मनापासनं कळकळीपासनं, माझी नाही तर ह्या खंडेरायाची सुद्धा ही इच्छा आहे की तुम्ही असंच एकत्र राहा.
मी ज्या ज्या वेळेस पुढं पुढल्या वर्षी येईल, ज्या ज्या वेळेस येईल, आपण नक्की इथं कार्यक्रम करणार आहोत खंडेरायाचे, त्या त्यावेळेस मला हे सगळे असेच दिसले पाहिजे, चेहऱ्यावरती तेच हास्य पाहिजे, कोणाचं वैर नको आहे. भगवंताच्या चरणी सगळं सोडून द्या. आज तुम्हाला एक मोठा सगळ्यात मोठा प्लस पॉईंट झालाय बरं का गणेशजी, की इथून तुम्हाला जेजुरी जायची गरज नाही. मला बोलताना अंगावरती काटे येत आहे, जेजुरीला जायची गरज नाही, साक्षात खंडेराय इथं आहे. तुम्हाला जे काही सांगायचंय, जे काही देवाला भगवंताला मागायचंय ना, त्याच्या चरणी मागा. निश्चित निश्चित महाराज तुमचं सगळं मनातलं ऐकतील, पूर्ण करतील. अजून एक मिथ्या, ही तायडी तर खूप छान म्हणते गाणी, छान म्हणते, तिचा आवाज पण छान आहे, सगळे छान म्हणते. असंच राहू दे, असंच राहू दे. ह्यात तुम्हाला अजून काय बदल करता येईल, छान छान बदल करा, पण ह्यातनं एक जण सुद्धा माघारी फिरू नका. की मला असं नको की आज आम्ही पंधरा जण होतो गुरुजी, आठच जण राहिलो. नको, पंधरा होतो गुरुजी, पंचवीस झाले, फोन आला पाहिजे मला.
येलकोट येलकोट
जय मल्हार.
जय मल्हार,
दोन शब्द संपवतो, बोलायला खूप आहे. निश्चित परत मी तुम्हाला मार्गदर्शन कराईल. माझा नंबर द्या, कुणाला काही वाटले, काही अडचण असली कधीही मला फोन करा, मी तुमच्या सेवेसाठी हजर आहे. जेजुरीला आल्यानंतर मला न भेटता कोणीही जायचं नाही. चला, येळकोट येळकोट जय मल्हार.
जय मल्हार.
तथा.
तर इथे आहे गणपती बाप्पा, सुंदर असे गणपती बाप्पा, आणि त्याच्याच बाजूला आहेत बानुबाई, बानुबाई आई. आणि इथे आहेत आपले सर्वांचे कुलदैवत श्री खंडोबा महाराज. आणि इथे आहेत माळ, ते आहेत नंदी महाराज. सो गाईज, आता इथे इथे या सगळ्यांचं नुसतं फोटो काढ, माझा काढ, तुझा काढ, माझा काढ, तुझा काढ, देवाच्या सोबत त्यांचा फोटो काढायचंच चालू आहे.
दिलेला आहे. आणि या कॅप्टन प्राप्ती यांनी खरंच प्रत्येक आगरी समाजातील महिलांचाच नाही तर अखंड आगरी समाजाचा जो मानाचा तुरा उंचवला आहे त्याबद्दल संबंध आगरी समाज त्यांचा ऋणी राहील. तो मी आदरणीय दीपक शेठ ठाकूर यांना विनंती करतो की यांनी दर्शन करून घ्यावं. वहिनी नमस्कार, नमस्कार. येलकोट येलकोट सदानंदाचा.
जय मल्हार, येलकोट
आदरणीय कॅप्टन प्राप्ती राज ठाकूर आज संपूर्ण कुटुंबाच्या वतीनं आमच्या आपण जो सन्मान स्वीकारता हा खरं सन्मान अखंड आगरी कोळी समाजाचा आहे. त्याचबरोबर ॲडव्होकेट सुशांत बलवंत पाटील यांचा मंगळ्या पाटील परिवार श्री खंडोबा ट्रस्टच्या वतीनं यथोचित सन्मान केला जात आहे. आम्ही कृतकृत्य झालो, अभिमान वाटतो आम्हाला.
की जय.
येलकोट येलकोट.
जय मल्हार. तर आता आमची आजी, आमची मालतीन आजी आलेली आहे, जिला तुम्ही पहिला पण बघितलं असेल, मम्मीची मावशी आणि माझी फ्रेंड आले निधी.
मम्मीची
हाय. काल तुम्ही बघितलं मोठे मामा आलेले, आता संध्याकाळी आमचे छोटे मामा पण आले. हाय. तर आता आमचे दुसरे पण प्रोग्राम बरेच आहेत. तर आता हे सगळं हेवी हेवी वाटायला लागले, मग आता मी चेंज करते आणि मग तुम्हाला भेटते. चला बाय. तर हॅलो गाईज, नमस्कार. तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या With Neha Patil या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि माझा आता चेंज वगैरे करून झालेला आहे आणि आमचे बरेचसे असे प्रोग्राम अजून पेंडिंग आहेत. तर मी खाली जाऊन तुम्हाला दाखवते की अजून काय काय बाकी आहे. आवाज येतोय गाण्यांचा, मे बी सुरू झालाय, आपण खाली जाऊन बघूया आता. चला. तर आता सर्वजण संध्याकाळच्या महाआरतीसाठी जमले तिकडे.
अवघे दुःख आमचे तारी, तोची आमचा मार्तंड मल्हारी. जय देवा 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 जय शिव मार्तंडा. हर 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 येलकोट येलकोट. आणि कृपया रांगेत येऊन दर्शन घ्यायचं आहे, विनंती करतो.
तर आता आमचे गोंधळी महाराज आलेले आहेत. तर आता आरती वगैरे झालेत आणि आलेली सगळी भक्त मंडळी दर्शनासाठी थांबलेत. तर आता सुरू होतोय मुंबईतला, म्हणजे आपल्या सगळ्या आगरी कोल्यांना माहीत असणारा विटाव्या विटावा कोलीवाड्याचे जे बायांचे वाले आहेत त्यांचा प्रोग्राम आहे. तर आता ते त्यांची तर गाणी सुरू होणार, आपण ऐकायला जाऊया. चलो.
करू नये, शिक्षण करून सुद्धा आपली संस्कृती, आपला स्पिरिच्युअलिटी, कल्चरल हेरिटेज कसं जपायचं ते मात्र आमच्या गावांच्या बहिणीसने आम्हाला करून दाखविलंय. आम्हाला तिचा पक्का ना पक्का अभिमान आहे. बोला येळकोट येळकोट. हा जरा पोट भरून आपली पोरी परीक्षा पास झाले, आज ती साधे सुधे पदावर नाही मिळत, आज प्रशासकीय पदावर आहे. जरा जोरदार टाळ्या होऊन जा आपल्या बहिणीसाठी. हो मग ती ए, दीपेश इकडे
तर आता आमच्या कुटुंबाचं जे गाणं आहे त्याचं लॉन्चिंग आहे, बघूया आपण.
या सगळी सगळी तुम्ही उभी राहा. मंगळ्या पाटील परिवार, श्री खंडोबा ट्रस्ट आणि आपल्या परिवाराचा खंडेरायाने कसा आशीर्वाद दिलाय त्याचं गाणं आपल्याला तुम्हाला माहितीच असेल, एकच वाडा राजू दादा याचे निर्माते आदरणीय योगेशजी पाटील सोनारपाड्याचे त्यांच्यातर्फे आपल्याला दिलेलं आहे. आणि आपण गायक पण साधे सुद्धा गेलं केतन दादा, बरोबर ना? तुमचे परममित्र परमेश माली आणि सोनाली भोईर यांच्या हस्ते ते गाणं गाऊन घेतलंय. साधा कामच बिलकुल नाही, सारखा काम नाही. येलकोट.
माझे देवाची माझे रायाची शोभे सोन्याची नगरी. माझे देवाची माझे रायाची शोभे सोन्याची नगरी. माझी हकेला धावलाय नवसाला पावलाय खंडोबा मल्हारी. माझी हकेला धावलाय नवसाला पावलाय खंडोबा. मंगल्या पाटील परिवारावर खंडोबाची ती कृपा होण्यारी. स्वप्नपूर्ती होण्या करावी भक्ती देवरायाची खरी. स्वप्नपूर्ती होण्या करावी भक्ती देवरायाची खरी. मंगल्या पाटील परिवाराला पावलाय खंडोबा मल्हारी. मंगल्या पाटील परिवाराला पावलाय खंडोबा मल्हारी.
मंगल्या पाटील परिवाराचा गाणं आवडलं का नाही सांगा. आता आपण.
तर गाईज आता माझे मामा आलेत. हा एक मामा, हा एक मामा, हे पण मामा, हे पण मामा, सगळे मामा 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 आलेत. केवढे मामा आहेत. तर गाईज विटावा कोलीवाड्यांच्या गाण्यावर आम्ही जाम नाचलो, जाम नाचलो. अजून पण वाजवतात, पण आम्हाला जेवायचं आहे म्हणून आम्ही जेवायला चाललो, कारण याच्या नंतर आमचा लगेच गोंधळ आहे आणि मग तिकडे पण आम्हाला जायचं आहे.
Koliwada, if you are watching,
wow. तर हा आहे आता जेवणाचा मेन्यू. तर आम्ही जेवून घेतो आणि मग तुम्हाला गोंधळाची इकडे भेटतो. आता इथे गोंधळाची तयारी सुरू आहे, तुम्ही बघू शकता.
विजय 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 पक्की मेहनत केल्या आमच्या पोरांनी आज.